साडेतीन शक्तिपीठे. स्कंद पुराण, मार्कंडेय पुराण, देवी पुराण, देवी भागवत इत्यादी ग्रंथांमधून या आदिशक्ती देवतेच्या आणि तिच्या अवतारांच्या अनेक कथा सांगितलेल्या आहेत. देवीच्या अवतरणाने, तिच्या कार्याने व वास्तव्याने पुनीत झालेली अनेक स्थळे या भूतलावर आहेत. असंही सांगितलं जातं की दक्ष राजाच्याकडे मोठा यज्ञ संपन्न होत असताना दक्षाने आपली कन्या व तिचा पती भोलेनाथ यांना आमंत्रण दिले नाही. पित्याच्या घरच्या धार्मिक कार्याला आमंत्रण कशाला हवे असा विचार करून सती पार्वती दक्षाकडे गेली खरी, पण तिथे तिचा आणि भगवान शंकर यांचा अपमान केला गेला. तेव्हा सतीने यज्ञकुंडात प्राणत्याग केला. सतीचं मृत शरीर खांद्यावर घेऊन भगवान शंकरांनी तांडव चालू केले. त्यांच्या क्रोधाला पारावार राहिला नाही. शंकरांच्या त्या भयंकर क्रोधाने आता साऱ्या पृथ्वीचाच विनाश होतो की काय असे भय वाटू लागले. तेव्हा तो विनाश टाळण्यासाठी विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने त्या सतीच्या देहाचे तुकडे केले. शिवतांडव करत असताना ते सतीच्या देहाचे तुकडे, तिची आभूषणे जिथे जिथे पडली त्या जागेवर शक्तिपीठे निर्माण झाली. एकूण बावन्न ठिकाणी अशी शक्तिपीठे तयार झालेली आहेत. केवळ आपल्या महाराष्ट्रातच साडेतीन शक्तिपीठे असून त्याची नावे अनुक्रमे तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका देवी अन वणीची सप्तशृंगी देवी ही अर्धपीठ म्हणून मानतात. ही सर्व रूपे त्या आदिशक्ती पार्वतीचीच असून तिने भक्तरक्षणासाठी हे अवतार घेतलेले आहेत असं मानलं जात आहे. त्या साडेतीन शक्तिपीठांच्या गोष्टीही फार सुंदर आणि वाचनीय आहेत. भवानी माता तुळजापूरची. तुळजापूरची देवी ही तुळजा भवानी या नावाने प्रसिद्ध आहे. ह्या देवी अवताराबद्दल रामायण काळातील जी कथा मोठ्या श्रद्धेनं सांगितली जाते ती अशी आहे. लंकाधिपती रावणाने सीतेचे हरण केले आणि तो तिला लंकेत घेऊन गेला. सीता विरहाने राम आणि लक्ष्मण तिचा शोध घेत रानोवनी भटकू लागले. श्रीराम सीते सीते म्हणून वनात वियोग करत असताना आदिमाता पार्वतीला श्रीरामांचा तो वियोग, ते दुःख पाहवेना, तसेच श्रीरामांचे सत्व पाहण्याची इच्छाही पार्वती मातेच्या मनात निर्माण झाली. तिने सीतेचे रूप धारण केले व ती रामाच्या पुढ्यात येऊन उभी राहिली. तिला असे वाटले की आपल्याला त्या सीतेच्या तशा रूपात श्रीरामाने पाहताच त्यांना आनंद होईल, ते धावत पुढे येतील, पण प्रत्यक्षात मात्र तसे झालेच नाही. उलट श्रीरामांनी पार्वती मातेनं घेतलेलं ते रूप ओळखलं आणि त्या आदिशक्ती पार्वती मातेला विनम्र भावे वंदन करीत श्रीराम म्हणाले, तू काय? तेव्हापासून या देवीचं नाव पडलं तुकाई. त्या तुकाईचं पुढे तुळजाभवानी असं नाव प्रचलित झालं. तुळजाभवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी देवता मानली जाते. पुराणातल्या गोष्टी जरा दूर केल्या तरी अगदी तीन चारशे वर्षांपूर्वी म्हणजे शिवशाहीत या देवतेचं नाव आणखीनच गाजलं. ते म्हणजे शिवरायांना तलवार देणारी त्यांची कुलस्वामिनी आणि पर्यायानं उभ्या मराठी माणसांचं रक्षण करणारी भवानी माता.
या तुळजापूर भवानी मातेनंच शिवबांना ती अतुल पराक्रमी भवानी तलवार दिली. छत्रपती शिवरायांची या भवानी मातेवर विलक्षण श्रद्धा होती. राजे आपल्या कोणत्याही नव्या कार्याच्या मोहिमेचा प्रारंभ या भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन मगच करीत. स्वराज्य स्थापनेतलं या देवीचं कार्य आणि तिनं शिवबांना दिलेलं बल, सामर्थ्य, शक्ती आणि प्रेरणा फार मोलाची आहे. या देवतेचं दर्शन फार विलोभनीय असून समोर पाहिलं तर सिंहासनावर तुळजाभवानीची तेजस्वी मूर्ती नजरेला पडेल. ती भवानी माता अष्टभुजा असून देवीने सहा हातात वेगवेगळी आयुधे घेतलेली आहेत. तिच्या खालच्या डाव्या हातात पायाखालच्या राक्षसाची शेंडी आहे. उजव्या हातातला त्रिशूल तिनं त्याच्या छातीत खुपसलेला आहे. तिच्या पायाखाली रेड्याचे शव आहे, तर देवीच्या मस्तकी शिवलिंग आहे. ही तुळजापूरची भवानी माता अनेकांची कुलदेवता असून तिच्या दर्शनासाठी, आशीर्वादासाठी, तिच्या दारी नवस फेडण्यासाठी अनेक भाविक भक्तांची इथं मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. चैत्री पौर्णिमा, नवरात्रोत्सव ह्या काळात इथे विशेषत्वाने भाविक भक्त जमा होतात. देवीचा जागरण गोंधळ करण्याचीही अनेक घराण्यात प्रथा आहे. आपल्या भक्तांचं मनोरथ पूर्ण करणारी, त्यांचं सर्व संकटांपासून रक्षण करणारी, भाविक भक्त आणि उपासकांना सुखशांती वैभव प्रदान करणाऱ्या या देवतेबद्दल प्रत्येक भक्ताच्या मनातून हाच जय जयकार निघतो की आई भवानी मातेचा उदो उदो, भवानी आईचा उदो उदो. कोल्हापूरची महालक्ष्मी. कोल्हापूर हे महाराष्ट्रातलं दुसरं शक्तिपीठ. या कोल्हापूर महालक्ष्मीचा पुराणात समृद्धिदात्री देवता अशा अर्थाने उल्लेख केला गेला आहे. तसेच ही देवी करवीर निवासिनी, कोल्हापूर निवासिनी, आई जगदंबा, अंबाबाई या नावांनी सुद्धा ओळखली जाते. करवीर महात्म्य या ग्रंथात या क्षेत्राचा उल्लेख दक्षिण काशी असा केलेला आढळतो. आता या करवीर नगरीत देवीनं हा अवतार का आणि कशासाठी घेतला या प्रश्नाला उत्तर देणारी पुराणातली जी कथा सांगितली जाते ती अशी आहे. आदिशक्तीने महिषासुराचा वध केल्यानंतर दक्षिण काशी कोल्हापूर या क्षेत्रात एका दैत्याने मोठ्या प्रमाणात हाहाकार माजवला. त्या दैत्याचं नाव होतं कोल्हासूर. या कोल्हासुराने साधू सज्जनांना फार त्रास द्यायला सुरुवात केली. धर्मकृत्यांवर, यज्ञयागांवर निर्बंध घातले. प्रजा गांजू लागली. या असुराच्या त्रासाला कंटाळून भक्तांनी श्री विष्णू व शिवशंकर यांची आराधना केली. कोल्हासुराचा त्रास त्यांना निवेदन केला तेव्हा त्या दोघांनाही त्या असुराचा प्रचंड राग आला. विष्णू आणि शिव यांच्या शरीरातून दोन तेजस्वी तेजशलाका बाहेर पडल्या. पुढे त्या एकमेकात मिसळल्या आणि त्या ज्योतीमधून एक देवता प्रकट झाली. दोघांच्याही क्रोधातून प्रकट झालेली ती देवता अर्थातच अतिक्रोधित होती. हातात नानाविध शस्त्रे घेऊन देवगणांच्या, भक्तगणांच्या कल्याणासाठी एका महालक्ष्मी नामक देवतेनं पृथ्वीवर अवतार घेतला आहे ही वार्ता करवीर नगरीच्या त्या कोल्हासुराला मिळाली. तो सावध झाला. देवीशी युद्ध करण्याच्या हेतूने त्याने सैन्याची जमवाजमव केली. आपल्या चतुरस्त्र सैन्यासह तो रणांगणावर युद्धासाठी उभा राहिला. तोच नगारे, वाद्यांचे जयघोष, तुताऱ्या ललकाऱ्या देत आपल्या सैन्यासह देवी तिथे हजर झाली. एका लखलखत्या रथात बसून येणाऱ्या त्या देवीला आणि तिची क्रोधित मुद्रा पाहताच कोल्हासूर खरं तर मनातून क्षणभर घाबरलाच, पण पुढच्याच क्षणी त्याने आपल्या सैन्यालाही सूचना दिल्या आणि मग काय, देवीचं सैन्य आणि असुर सैन्य यांच्यात घनघोर युद्धास प्रारंभ झाला. कधी देवीच्या तर कधी कोल्हासुराच्या सैन्याची सरशी चालू झाली आणि एका क्षणी हत्तीवर बसलेला कोल्हासूर आणि रथात बसलेली महालक्ष्मी समोरासमोर आले. कोल्हासूर देवीवर अस्त्र सोडण्याच्या तयारीत असतानाच देवी म्हणाली, कोल्हासुरा थांब, खाली ये आणि मग मला तुझं सामर्थ्य दाखव. एका स्त्रीने आपल्या सामर्थ्याला ललकारावे या विचारानेच कोल्हासूर करी शस्त्र घेऊन हत्तीवरून खाली उतरला. महालक्ष्मी आणि कोल्हासूर यांच्यात मोठे युद्ध झाले. त्यांच्या शस्त्राचे आवाज ऐकूनच उभय सेनेची छाती दणाणली. तोच महालक्ष्मीने एका क्षणातच आपल्या तलवारीने कोल्हासुरावर आघात केला. तो खाली कोसळला. मरता मरता कोल्हासुराने देवीला वंदन केले, तिचे गुणगान केले. देवी प्रसन्न होत म्हणाली, कोल्हासुरा वर माग. तो हात जोडून म्हणाला, हे शक्ती देवता, तू ज्या स्थानावर माझा वध केलास त्या स्थानाशी माझं नाव जोडलं जाऊ दे. तुझ्या वीरकरांनी मला मरण आलं म्हणून हे स्थान करवीर या नावानेच ओळखले जावे. देवीने तथास्तु म्हणताच कोल्हासुराने प्राण सोडला. सकल देवगण भक्त गण यांनी महालक्ष्मीच्या नावाचा जय जयकार केला. तीच नगरी पुढे कोल्हापूर आणि करवीर नगरी म्हणून प्रसिद्ध झाली. माते लक्ष्मी, माझ्याकडे पहा, माझं खरंखुरं कल्याण कर. लक्ष्मी लक्ष्मी. भक्तांच्या या प्रार्थनेतूनच ती सकल सौख्य वैभव प्रदान करणारी महालक्ष्मी आपल्या भक्तांचं मनोरथ पूर्ण करण्यासाठी तिथं महालक्ष्मी या नावानंच राहू लागली. तीच करवीर वासिनी, कोल्हापूर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी होय. इथंही भाविकांची सदैव गर्दी असते. माहूरगडची रेणुका माता. जगन्माता रेणुका ही जेथे वास करून आहे त्याच मातापूर या क्षेत्राचं अपभ्रंश झालेलं नाव म्हणजेच माहूर हे तिसरं शक्तिपीठ होय. रेणुका माता ही भगवान परशुराम यांची आई आणि जमदग्नी ऋषींची धर्मपत्नी. ही देवी परशुरामासारख्या असामान्य वीराची माता म्हणूनच ती एकवीरा या नावानेही ओळखली जाते. माता रेणुका हिची स्कंद पुराणात जी कथा सांगितली जाते ती अशी.
भागीरथी नदीच्या तीरावर सत्यवचनी राजा रेणू राज्य करीत होता. रेणू राजा प्रजादक्ष आणि भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता. या राजाने कन्याप्राप्तीसाठी कठोर शिव उपासना केली. त्यासाठी त्याने एक महायज्ञही केला. राजाची उपासना व यज्ञपूर्तीची खूण म्हणूनच की काय, त्या यज्ञातून एक तेजस्वी, रूपवान, दिव्य वस्त्रालंकारांनी सुशोभित अशी एक स्त्री पक प्रकट झाली. त्या स्त्रीवर देवगण ऋषी यांनी पुष्पवृष्टी केली. अग्नीतून प्रकट झालेली ही शक्तिस्वरूपिणी अग्निजा पुढे रेणुराजाच्या घरी त्याची कन्या रेणुका म्हणून वाढू लागली. पुढे यथायोग्य वेळी रेणुकेचा विवाह जमदग्नी ऋषींबरोबर झाला. त्यांना पाच पुत्र झाले. शेवटचा पुत्र तोच विष्णू अवतारी परशुराम होय. एकदा रेणुका गंगा स्नानाला गेली असता तिथे चित्ररथ गंधर्वाला आपल्या प्रियतमेसोबत जलक्रीडा करताना पाहिले. तिचे मन विचलित झाले, पण त्या कारणाने क्रोधित झालेल्या जमदग्नींनी मात्र तिला कठोर शासन दिले. पुत्रा हाती मरण हे ते शासन होते. इतर पुत्रांनी या कृतीला नकार दिला, पण शेवटचा पुत्र परशुराम याने मात्र पितृआज्ञेचं पालन केलं. त्याने मातेचा शिरच्छेद केला. संतुष्ट झालेल्या पित्याने वर माग असे म्हणताच या मातृभक्ताने माझ्या मातेला परत जिवंत करा असे म्हटले आणि रेणुकेला जमदग्नींनी पूर्ववत केले. परशुराम व रेणुका हे माहूरला कसे आले, तर असं सांगतात की ज्या राजाने अर्थात सहस्त्रार्जुनाने आपल्या पित्याचा वध केला त्या राजाच्या राज्यात अग्निसंस्कारही करायचा नाही, म्हणून पित्याचं मृत शरीर आणि मातेला घेऊन परशुराम माहूर क्षेत्री आले. तिथे पित्याचा अग्निसंस्कार केला. पतिव्रता रेणुका सती गेली. परशुरामाने मागे न बघता निघून जाण्याची रेणुकेनं आज्ञा दिली, पण आपली आई पाणी मागते असा आवाज ऐकू आला म्हणून परशुराम मागे वळला. त्याने चितेजवळ जाऊन आईला गंगाजल पाजले. तो आईला हाका मारू लागला. तिने बाळाच्या हाकेला ओ दिली. त्यावेळी अग्निस्पर्श न झालेले रेणुका मातेचे फक्त मुखच चितेबाहेर आले. मातेच्या आशीर्वादाने व आपल्या सामर्थ्याने परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. आजही माहूरच्या मंदिरात आपल्याला फक्त देवीच्या मुखकमलाचेच दर्शन होते. ही माहूरगडची रेणुका माता आजही तिच्याकडे येणाऱ्या भक्त भाविकांचे मातृत्व भावानेच रक्षण आणि संरक्षण करते आहे. वणीची सप्तशृंगी माता. शृंग म्हणजे शिखर. ज्या पर्वताला सात शिखरे आहेत असा एक पर्वत नाशिकजवळ वणी ह्या गावापाशी आहे. त्या गडावर वास करणारी देवता म्हणूनच तिला सप्तशृंगी माता असं म्हणतात.
या पर्वतावरील एका डोंगर कपारीत ती अठरा हातांची भव्य दिव्य मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. सुमेधा ऋषींनी सुरथ राजा व समाधी वैश्य यांना महिषासुराचा वध करणारी म्हणून जी शक्ती देवता व तिच्या पराक्रमाची गोष्ट सांगितली तीच ही महिषासुर मर्दिनी होय. या पुरातन देवीचे या सप्तशृंग गडावरील अस्तित्व लोकांना माहीत कसे झाले याची एक कथा अशी सांगितली जाते की एका धनगराला तो शेळ्या मेंढ्या घेऊन या डोंगरावर चरायला घेऊन गेला असता एका खडकावर मधाचे मोठे पोळे दिसले. अंगावर घोंगडी घेऊन तो सावध सावधानतेने ते मधाचे पोळे काढण्याचा प्रयत्न करत असताना त्यानं आत ढोसलेल्या काठीला शेंदूर लागला आहे हे त्याच्या लक्षात आले. मधाऐवजी काठीला शेंदूर लागलाय हे कळताच त्याचं सश्रद्ध मन नतमस्तक झालं. मग इतर एक दोन धनगरांच्या मदतीनं ते पोळं दूर केलं तर काय, एखादा पडदा दूर व्हावा तसा डोंगराचा काही भाग खाली आला आणि आतल्या कपारीत अठरा हाताच्या त्या भव्य दिव्य देवी मूर्तीचं दर्शन झालं. डोंगर कपारीत उभी असणारी, एक कान झुकवून मार्कंडेय पुराण ऐकणारी ही महिषासुरमर्दिनी देवी हिचं दर्शन होताच भक्तांनी तिच्या नावाचा जय जयकार केला. सप्तशृंगी देवीची ही मूर्ती खूप उंच असून तिला शेंदूर लेपन केलेलं आहे. असुर मर्दनासाठी देवीनं आपल्या अठरा हातात अनेक आयुधे घेतलेली आहेत. पायथ्यालगतच्या वणी या गावावरूनच ती वणीची देवी म्हणूनच ओळखली जाते. ही देवी नागपंथाची कुलस्वामिनी मानली जाते. संत ज्ञानदेवाच्या वाङ्मयात आणि जीवनचरित्रात या देवीचा उल्लेख सापडतो. तसेच नवनाथ भक्तिसार ग्रंथातही ह्या गडाचा उल्लेख आहे. नाथपंथाचे आद्य मच्छिंद्रनाथ यांनी ह्याच देवीची उपासना करून आपल्या शाबरी कवित्व शक्तीसाठी तिचा कृपा आशीर्वाद मिळवला अशी नोंदही आहे. ही देवी अनेकांची कुलदेवता असून तिच्या भक्त भाविकांचा खूप मोठा वर्ग येथे दर्शनासाठी येत असतो. सप्तशृंगी हे एक जागृत देवस्थान असून आपल्या निजभक्तांचा ही देवी आजही सांभाळ करते आहे. सप्तशृंग हे साडेतीन शक्तिपीठातले अर्धपीठ म्हणून ओळखले जाते. अशा आहेत त्या आदिशक्तीच्या प्रकटन आणि दर्शन कथा. ती आदिशक्ती आपण सर्वांचे मंगल करो, तिच्या कृपा आशीर्वादाने आपलं जीवन सुखी होवो, ती माऊली आपलं रक्षण करो, हेच नम्र मागणं तिच्या चरणाशी मागूया.